शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कोथिंबीरला उत्पादन खर्च 42,500 रुपये तर उत्पन्न 7,000 रुपये. सांगा कसं करायचं? 2.5 एकर कोथिंबीरवर फिरवला ट्रॅक्टर. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्राला मुसळधार पावसाचा इशारा, मुंबईत येलो अलर्ट, पंचगंगा धोक्याच्या पातळीजवळ. पुढली मोठी बातमी निघतंय, आता खतांचे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, राज्य सरकारचा मोठा निर्णय. पुढली मोठी बातमी निघतंय, पीक विमा कंपनी विरोधात काँग्रेस न्यायालयात जाणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना पुढच्या 5 वर्षासाठी मोफत वीज मिळणार, 44 लाख शेतकऱ्यांना मिळणार लाभ. पुढली मोठी बातमी निघते, हिंगोलीमधून खरीप सोबत रब्बीचा विमा मिळत नसल्याने शेतकऱ्यांचा कार्यालयात ठिय्या. पुढली मोठी बातमी निघते, नगरमधून 12 लाख शेतकऱ्यांना 1130 कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, जळगाव जिल्ह्यातील पीक विमा धारकांसाठी 523 कोटी निधीस मान्यता. पुढली मोठी बातमी निघते, बीड जिल्ह्यातील खरीप 2023चा उर्वरित पीक विमा तातडीनं वितरित करा, कृषीमंत्री धनंजय मुंडेंचे आदेश. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.